नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हॉटेलसारखी मिळणारी झणझणीत मिसळ घरी करूया. खूप जणांना वाटते की हॉटेलसारखी मिसळ घरी होऊ शकत नाही, पण अजिबात तसे नसते. एकदम हॉटेलसारखी मिसळ आपण आज घरी करणार आहोत आणि ती पण एकदम सोप्या पद्धतीने. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, कांदा घ्यायचा, नंतर थोडं खोबरं घ्यायचं, कांदा उभा चिरून घ्यायचा, खोबरं सुद्धा उभं चिरायचं, सात तुम्ही किसून घेतलं तरी चालेल आणि ते तव्यावर मस्त खमंग भाजून घ्यायचं. भाजताना थोडं तेल टाकायला नक्की विसरू नका. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे एकदम मस्त बारीक करून घ्यायचं. बारीक करताना त्यात थोडा लसूण आणि आलं सुद्धा टाका आणि कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकल्याने आपल्या मिसळला मस्त चव येते, त्यामुळे कोथिंबीर टाकायला अजिबात विसरू नका. त्यानंतर ही सगळी पेस्ट झाल्यानंतर एकदम सोपी फोडणी. पेस्ट तयार झाल्यानंतर ना कढईत तेल घ्यायचे. कढईत तेल सुद्धा बऱ्यापैकी घालायचे, कारण तेल जास्त घातले तर मिसळला मस्त तर्री येते, त्यामुळे तेल जरा बरेच घालायचे. एका पातेल्यात थोडं पाणी उकळायला ठेवायचं, त्यात थोडं पाणी घालायचं आणि आपली जी मटकी असते ती उकडायला टाकून द्यायची. थोडं मीठ घालायचं आणि पाच ते दहा मिनिट मटकी उकळू द्यायची. मटकी पण एकदम मस्त शिजून जाते. त्यानंतर कढईत थोडं तेल घाला, तेलामध्ये थोडी मोहरी घाला आणि जिरं घाला. त्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतला होता मिक्सरमध्ये तो मसाला घाला. तो मसाला सुद्धा एकदम बारीक गॅसवर परता.
त्यानंतर त्यात आपल्याला दोन चमचे
मसाला घालायचा, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. मिरची मसाला असा घाला की तुमचा मसाला जर जास्त तिखट असेल तर तुमच्या अंदाजानुसार तो कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. माझा मसाला जरा जास्त तिखट होता म्हणून मी एकच चमचा मसाला घातला आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातली. थोडी हळद घाला, व्यवस्थित परतून घ्या, चवीनुसार मीठ घाला. मीठ घालताना लक्षात असू द्या की तुम्ही
तुम्ही मटकी उकडताना सुद्धा मीठ घातले आहे,
त्यामुळे भाजीत मीठ थोडं बऱ्यापैकीच घाला, कमी वाटते तर आपल्याला वरतून सुद्धा घालता येते. एक ते दोन मिनिट मसाला परतल्यानंतर अशी मस्त तर्री आपल्या मसाल्याला येते. त्यानंतर आपण जी मटकी बाजूला उकडून घेतली होती ती मटकी घाला आणि आपल्याला पातळ घट्ट जशी उसळ पाहिजे असेल तसे पाणी घाला. मिक्सरच्या भांड्यात सुद्धा थोडे पाणी घालून व्यवस्थित धुवून घ्या ते, त्याला सुद्धा बराच मसाला असतो, त्यामुळे मिक्सरचं भांडं धुवून घ्या. नंतर थोडं अर्धा ते एक कप पाणी टाका. तुम्हाला जर जास्त पातळ मिसळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाका, पण थोडं पाणी बऱ्यापैकीच धरायचं, कारण आपण त्यात शेव पण घालतो, त्यामुळे आपला रस्सा खूप घट्ट होऊन जातो. त्यामुळे पाणी जरा जास्त घाला. वरून मस्त कोथिंबीर पेरा आणि छान गरम गरम मस्त उसळची भाजी खायला घ्या. ही भाजी तुम्ही पाव बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा पाव जर नसेल खात कोणी तर पोळी बरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते.
आणि हो, मस्त मटकीला उकळी आल्यानंतर भरभरून शेव घाला, कोथिंबीर पेरा, लिंबू पिळा. खात्री देऊन सांगते की ही मिसळ खाल्ल्यानंतर तुम्ही बाहेरची मिसळ विसरून जाल आणि प्रत्येक संडेला मिसळचा बेत हा घरीच कराल, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर आवडली तर मला लाईक, शेअर, फॉलो, कमेंट करायला नक्की विसरू नका. चला तर लवकरच भेटू आपण एक छान नवी सोपी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही मस्त गरम गरम मिसळची मज्जा घ्या. आणि हो, रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब आणि लाईक करायला नक्की विसरू नका. Bye bye.